Rahaupdatenews.
चैतन्य तांडा ग्रामपंचायतीचे अनोखे उपक्रम. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या धर्मपत्नी प्रतिभा मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या व नवीन वर्षाच्या निमित्तानं ग्रामपंचायतीचे पाच टक्के ग्राम निधीतून दिव्यांगांसाठी पाच लिटर प्रेशर कुकर साहित्य वाटप. विविध सामाजिक उपक्रम राबवून नेहमी चर्चेत असणाऱ्या अनोखे उपक्रम आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या धर्मपत्नी प्रतिभा मंगेश चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या व नवीन वर्षाच्या निमित्तानं चैतन्य तांडा ग्रामपंचायतीनं पाच टक्के ग्राम निधीतून दिव्यांगांसाठी प्रेशर कुकर विशेष उपक्रम राबवले. या उपक्रमाअंतर्गत पाच टक्के निधी खर्चून मोफत पाच लिटर प्रेशर कुकर साहित्य उपलब्ध करून दिले. चाळीसगाव तालुक्यातील चैतन्य तांडा ग्रामपंचायतीनं ग्राम निधीतून दिव्यांग पाच टक्के रक्कम खर्चून पाच लिटर प्रेशर कुकर मोफत साहित्य एक जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता वाटप करण्यात आले. सरपंच अनिता दिनकर राठोड व उपसरपंच आनंदा राठोड यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यात पाच लिटर प्रेशर कुकर आदींचा समावेश आहे. त्याचबरोबर हा निधी दरवर्षी साहित्य वाटप करण्यात येत आहे. तत्पूर्वी अभिनव उपक्रमाबाबत ग्रामपंचायतीचं कौतुक होत असून गेल्या पाच वर्षापासून सदर ग्रामपंचायतीनं यशस्वी वाटचाल केली आहे. प्रत्येक योजनेचा लाभ ग्रामस्थांना मिळवून देण्यासाठी तालुक्यातून त्या अग्रेसर राहिले. याप्रसंगी विकास सोसायटी माजी चेअरमन दिनकर राठोड, सरपंच अनिता राठोड, उपसरपंच आनंदा राठोड, ग्रामसेवक कैलास जाधव, पोलीस पाटील लखन राठोड, शालेय समिती अध्यक्ष लिंबा तवर, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.